आंबेडकर साहेबानं हो, माझ्या बाबा साहेबानं हो, 340 कलमानं हो, अव राज्य घटनेनं हो, आंबेडकर साहेबानं माझ्या बाबासाहेबानं 340 कलमानं अव राज्य घटनेनं आम्हा दिलं आरक्षण. त्याच्या एकाच सहीनं बहुमोलाचं हे दान, बहुमोलाचं हे दान दिलं बाबासाहेबानं, दिलं बाबासाहेबानं.
ओ शाहीर, अहो बाबासाहेबांनी काय करामत केली जरा सांगा.
बघा, SC ST च्या वादी हो. ST म्हणजे तुमच्या औरंगाबादची ST नाही बरं का, हा लालपरी नाही.
लालपरी,
SC ST हे जातीचे प्रवर्ग आहेत. SC आणि ST जसे OBC आहेत, schedule caste, schedule tribe.
schedule caste, schedule tribe.
SC ST च्या आधी OBCचं कलम आलं आणि तेच हे कलम 340 कलम. SC ST च्या आधी OBCचं कलम आलं. कसं फेडावं हेरीनं समद्या OBC जातीनं, कसं फेडावं हेरीनं समद्या OBC जातीनं, समद्या OBC जातीनं. मित्र कोण शत्रू कोण थोड तरी जाणना,
कोण शत्रू कोण थोड तरी जाणना, संख्या तेवढी भागीदारी मागना, जातीची जनगणना करा, जातीची जनगणना, सुंबरान मांडणार, सुंबरान मांडणार.
अन जातीच्या
ओ शाहीर, हे मित्र कोण आणि शत्रू कोण तुम्हाला काय म्हणायचं नेमकं?
बघा, बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये 340 कलमानं OBCना आरक्षण दिलं.
बरोबर.
आणि आमच्या बाळासाहेबांनी छातीचा कोट करून OBCचं आरक्षण वाचवण्यासाठी मैदानात उडी घेतली.
हा घेतली.
आणि मग OBCंना हे लक्षात आलं पाहिजे की आपले खरे शत्रू आणि खरे मित्र कोण आहेत.
ओ शाहीर, अहो बाबासाहेब आंबेडकर भारताचे कायदा मंत्री होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला.
हा हा
का दिला माहित आहे? पहिलं म्हणणं होतं हिंदू कोड बिल लागू करा आणि दुसरं म्हणणं होतं OBC आरक्षण लागू करा. इथल्या OBCना माहिती नसेल की तुम्हाला आरक्षण मिळण्यासाठी माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे मंत्री पदाला लात मारलेली आहे. बाबासाहेबांचे उपकार OBCवर एवढे आहेत ते कधीही फिटू शकत नाही. आणि म्हणून OBCचे खरे मित्र हे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आहेत. आंबेडकर वाद हा खऱ्या अर्थानं OBCचा मित्र आहे. बाबासाहेबांच्या नंतर बाळासाहेब आंबेडकर OBCसाठी लढायला उभारलेले आहेत. आणि म्हणून मित्र कोण आणि शत्रू कोण हे आता OBCनी लक्षात घ्यावं.
उघड्या पशी नागड गेलं हो, थंडीनं कडकडून मेल हो, कुणी घोंगड पळवून नेलं हो, चुलीत पाणी वतून गेलं हो. उघड्या पशी नागड गेलं, थंडीनं कडकडून मेलं, कुणी घोंगड पळवून नेलं, चुलीत पाणी वतून गेलं. कसं वाटुळ हे झालं, कसं पुंडगुळ हे झालं. एका हातानं जे दिलं हो, दुसऱ्या हातानं ते नेलं हो. असं कसं हे झालं, असं कसं हे झालं, असं कसं हे झालं. टक्का वाढना नोकरीत आणि राजकारणात, टक्का वाढना नोकरीत आणि राजकारणात, मुसळ गेलं हे केरात, कंतराटीकरणात आणि खाजगीकरणात. आपल्या फाटाव फुटीत हो, वार केला हा पाठीत हो. जेवढी तुझी संख्या तेवढी भागीदारी मागना,
जेवढी तुझी संख्या तेवढी भागीदारी मागना.
जातीची जनगणना करा, जातीची जनगणना, सुंबरान मांडणार, सुंबरान मांडना, OBC आरक्षणाचं सुंबरान मांडना, सुंबरान मांडणार, सुंबरान मांडना.